नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण 4 September 2024 म्हणजेच उद्या होणाऱ्या GMC Nagpur भरती हा शेवटचा पेपर आहे. तर त्या पेपरासाठी आज आपण संभाव्य प्रश्नसंच घेणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला हू वेर the Shudras हा ग्रंथ खालीलपैकी कोणाला समर्पित केला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, महात्मा फुले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला हू वेर the Shudras हा ग्रंथ समर्पित केलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, महात्मा फुले यांचे प्रसिद्ध ग्रंथ कोणकोणते होते? तर गुलामगिरी आणि शेतकऱ्याचा आसूड हे दोन बघा महात्मा ज्योतिबा फुले यांचे प्रसिद्ध ग्रंथ आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, महाराष्ट्रातील टिंबटिंब या व्यक्तीला सर्वात प्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळालेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, महाराष्ट्रातील धोंडो केशव कर्वे या व्यक्तीला बघा सर्वात प्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळालेला आहे. तर बघा, भारतरत्न हा देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि या पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर 2 जानेवारी सन 1954मध्ये बघा भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. सर्वात प्रथम भारतरत्न पुरस्कार कोणाकोणाला मिळाला? तर पहा, सर्वपल्ली राधाकृष्णन, सर व्ही रमन आणि चक्रवर्ती राजगोपालचारी यांना बघा सर्वात प्रथम भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, मनू भाकर ही 2 वैयक्तिक ऑलिम्पिक पदे जिंकणारी कितवी भारतीय महिला ठरलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, मनू भाकर ही बघा पहिली 2 वैयक्तिक ऑलिम्पिक पदे जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, आर्य समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना झाली. तर आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर दयानंद सरस्वती यांनी केली. केव्हा केली? तर 1875मध्ये बघा दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 5, भारतीय संविधानामध्ये किती मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, भारतीय संविधानामध्ये एकूण 11 मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा करण्यात आला आहे.
प्रश्न क्रमांक 6, भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 आचार्य कृपलानी हे बघा भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 7, सन 1942च्या चले जाव चळवळीचा मसुदा कोणी तयार केला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 जवाहरलाल नेहरू यांनी सन 1942च्या चले जाव चळवळीचा मसुदा हा तयार केला होता. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICCचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1 जय शहा हे बघा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक 9, स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना केली. तर या पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1936 या वर्षी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणत्या देशाने भारताचे सर्वात प्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? तर ऑप्शन क्रमांक 3 पोर्तुगाल. बघा पोर्तुगाल या देशाने भारताचे सर्वात प्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणाला दीनबंधू म्हणूनही ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 चार्ल्स फ्रियर अँड्रूज यांना बघा दीनबंधू म्हणूनही ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 12 पहा, ग्लोबल इंडियन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिला भारतीय महिला कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 सुधा मूर्ती या ग्लोबल इंडियन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 13 पहा, जैवतंत्रज्ञान विद्यापीठ हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 नागपूर या ठिकाणी जैवतंत्रज्ञान विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक 14, कैमूरच्या टेकड्या या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा विंध्य या पर्वतरांगेमध्ये कैमूरच्या टेकड्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते बनलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 उत्तराखंड हे राज्य पहा समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे. कोणते राज्य? तर उत्तराखंड हे राज्य.
प्रश्न क्रमांक 16, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड रिपन यांना भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थाचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 17, 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारतीय हॉकी संघाला कोणते पदक मिळाले? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, सुवर्ण हे पदक 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारतीय हॉकी संघाला मिळालेलं आहे. कोणते पदक मिळाले? तर सुवर्ण हे पदक मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीच्या खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नवनिर्मितीचं स्थान सापडलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, लोथल या ठिकाणी बघा सिंधू संस्कृतीच्या नवनिर्मितीचं स्थान सापडलेलं आहे. प्रश्न क्रमांक 19, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद हे खालीलपैकी कोण भूषवतात? तर ऑप्शन क्रमांक 4 लोकसभा सभापती. लोकसभा सभापती हा लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद भूषवतात. प्रश्न क्रमांक 20, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 सन 1917 या वर्षी महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे पहिला सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक 21, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये कोणत्या देशाने पहिले सुवर्णपदक जिंकले होते? तर ऑप्शन क्रमांक 1 चीन या देशाने पहा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये पहिले सुवर्णपदक जिंकले होते. प्रश्न क्रमांक 22, ऑपरेशन फ्लड ही योजना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 दूध उत्पादन यांच्याशी ऑपरेशन फ्लड ही योजना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 23, पुण्यामध्ये होमरूल लीगची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, लोकमान्य टिळक यांनी पुण्यामध्ये होमरूल लीगची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 24, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश हे जे राज्य आहे तर ते 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य आहे. कोणते राज्य? तर अरुणाचल प्रदेश हे राज्य.
पुढचा प्रश्न आहे पहा, पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये झालेली शेवटची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, सन 1817 ते सन 1818 बघा यामध्ये पेशवे आणि इंग्रज यामध्ये शेवटची लढाई झाली होती. तर बघा या लढाईमध्ये इंग्रजांनी मराठी साम्राज्याचा पराभव केला होता. प्रश्न क्रमांक 26 पहा, भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेलं पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, आंध्र प्रदेश हे राज्य भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 27, घाशीराम कोतवाल हे नाटक खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 विजय तेंडुलकर यांनी घाशीराम कोतवाल हे नाटक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांनी सन 1918 साली टिंबटिंब कामगारासाठी लढा उभारला. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, महात्मा गांधी यांनी बघा सन 1918 साली गिरणी कामगार या गिरणी कामगारासाठी लढा उभारलेला होता. प्रश्न क्रमांक 29, शारदा सदनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 30 पहा, गुलामगिरी हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक 3 महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 31, भारतातील कोणते शहर हे भारताचे पॅरिस म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, भारतातील जयपूर हे शहर भारताचे पॅरिस म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 32, भारतीय घटनेतील घटनादुरुस्ती ही पद्धत बहुतांशी कोणत्या देशाच्या घटनेवर आधारित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, दक्षिण आफ्रिका या देशाच्या घटनेवर भारतीय घटनेतील घटनादुरुस्ती ही पद्धत आधारित आहे. प्रश्न क्रमांक 33, मराठी भाषा दिन हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 27 फेब्रुवारी या तारखेला मराठी भाषा दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 34, उगवत्या सूर्याचा देश हा कोणत्या देशाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश असे म्हटले जाते.
प्रश्न क्रमांक 35 पहा, लोणचे हा शब्द कोणत्या भाषेतील आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पोर्तुगीज या भाषेतील लोणचे हा शब्द आहे. पुढे बघा व्याकरण आहे. राशीत बसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4 राशीत बसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ बघा योग्य ठिकाणी बसणे असा होतो. प्रश्न क्रमांक 37, मला 2 रुपये हवे होते या विधानातील काळ ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 वरील विधानातील काळ बघा भूतकाळ असा आहे. प्रश्न क्रमांक 38, मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य कोणत्या कोणत्या काळातलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा मी कादंबरी वाचत होतो हे जे वाक्य आहे तर ते अपूर्ण भूतकाळ या काळामधलं आहे. प्रश्न क्रमांक 39, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द बघा तारांगण असा होतो. प्रश्न क्रमांक 40, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर बघा सर्वांनी शांत बसावे या वाक्यातील प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 बघा वरील वाक्य हे बघा अकर्मक भावे या प्रयोगाचं आहे. प्रश्न क्रमांक 41, वृषभ या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 वृषभ या शब्दाचा अर्थ बघा बैल असा होतो.